कराड वाहतूक शाखा मार्फतीने सर्व कराडमधील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की रस्त्याच्या दुतर्फा खूप दिवसापासून काही गाड्या लावण्यात येत असतात. यापूर्वी आम्ही 1 मार्च रोजी अशा गाड्यांच्या विरोधात कारवाईची मोहीम राबवण्यात आली होती. अशा गाड्यांच्यावरती आम्ही कारवाई केली होती. त्यावेळी लोकांना सूचना देखील देण्यात आलेल्या होत्या की आपण खूप दिवस धुळकात पडलेल्या गाड्या रस्त्यावरती लावू नका, त्यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होतो, वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. तरी देखील काही नागरिकांनी आमच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन अशा रस्त्यावरती लावलेल्या गाड्या काढून घेतलेल्या होत्या. परंतु काही रहिवासी हे आमच्या आवाहनाला प्रतिसाद देत नाहीत, तर अशा गाड्यांच्यावरती आज रोजी आम्ही कारवाईची मोहीम चालू केलेली आहे. लोकांना आवाहन करण्यात येते की आपणाला जर कारवाई टाळायची असेल तर रस्त्यावरती वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने कोणतेही वाहन लावू नका, लावलेली वाहने काढून घ्या.